शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP all in one Indian power weeder rotavator. एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, कोळपणी यंत्र, सरी यंत्र, रबरी आणि लोखंड टायर ही सर्व अवजारं तुम्हाला याच्यासोबत मिळतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी या पॉवर विडरला सर्व प्रकारचे अवजारे बनवल्यामुळं याचा बहुउपयोगी म्हणजे मल्टीपर्पज तुम्ही वापर करू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही फळबागेची आंतरमशागत असेल किंवा सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी, वखरणी सर्व प्रकारची कामे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार त्यांना हवं तसं आधुनिक कोळपणी यंत्र असतील किंवा अवजारे जे असतील ते त्यांच्या गरजेप्रमाणे बनवून मिळतात. तर 7 HP जो पॉवर विडर आहे आपला, त्याला 3 फूट रुंदीचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे 32 ब्लेडचा, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच त्याला रबरी टायरसोबत आपण लोखंडी टायर देतो. समोर वेट बॅलन्सिंगसाठी आपण त्याला बंपर वगैरे मारतो. तसेच लोखंडी टायर देतो, रबरी टायर देतो. हे 2 फणी कोळपणी, डवरणी, खुरपणी यंत्र आहे जे पेरणी साईजनुसार ॲडजस्टेबल आहे. हे वखर, कुळव किंवा पास आहे, तिरी आहे, रेझर आहे, ही सर्व अवजारे तुमच्या गरजेनुसार बनवून मिळत आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि तुमच्या गरजेनुसार हवं तसं आधुनिक कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून घ्या. तर कोळपणी यंत्राचा वापर तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, ज्वारी, बाजरी, हरभरा या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी करू शकता. पेरणीच्या साईजनुसार 2 फणांमधलं अंतर कमी जास्त करता येतं. तसेच पासा देखील लहान मोठ्या लावता येतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. हे 3 पासवालं 3 HP 4 stroke petrol engine असलेलं कोळपणी यंत्र आहे. त्याचा वापर पण तुम्ही कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, 7 HPचा जो आपला पॉवर विडर आहे त्याला सरकारी सबसिडी त्याला उपलब्ध आहे. तर सबसिडी पण तुम्हाला मिळेल. तसेच तुम्हाला फक्त रोटर पाहिजे असेल तर रोटर मिळेल, ज्याचा वापर तुम्ही सर्व प्रकारच्या आपल्या ज्या बागा असतात त्या बागेमध्ये आंतरमशागतीसाठी करू शकता. तसेच बाकी जे आपल्या हे आहेत सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी या पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी हे 2 फणी कोळपणी यंत्र आहे. ज्यावेळी